ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात शेतजमीन सातबाऱ्यावर मोफत वारसा नोंदणी अभियान. सदलग्यात बनशंकरी मंदिराजवळ मराठा भवनमध्ये कर्नाटक राज्य शासनाच्या महसूल विभागाकडून शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर मोफत वारसा नोंदणी अभियान आजपासून राबवण्यात येत आहे. उतार्यामधील मृत व्यक्तींचा उल्लेख कमी करून त्यांच्या वारसदारांच्या नावाची नोंद करण्यासाठी शासनाच्या महसूल खात्याकडून योजना राबवण्यात येत आहे.
वारसा नोंदणीसाठी चालू सातबारा उतारा, मृत मालकांचे मृत्यू प्रमाणपत्र, वंशावळी प्रमाणपत्र तलाट्यांकडून, पंचनामा प्रमाणपत्र, मृत मालकांच्या वारसदारांचे मोबाईल क्रमांक लिंक असलेले आधार कार्ड कॉपी ही कागदपत्रे जोडून विहित नमुन्यातील अर्ज ग्राम लेखाधिकारी तलाठी यांच्याकडे द्यावेत. पुरवलेल्या कागदपत्रांनुसार जमिनींच्या सातबारा उतार्यावर वारसदारांची नोंद विनामूल्य करण्याचे अभियान राबवण्यात येत आहे, अशी माहिती चिकोडी तहसीलदार चिदंबरम कुलकर्णी यांनी महसूल निरीक्षक एम ए नागराळे यांनी दिली. सदलग्यात सुमारे दोन हजारच्या आसपास अशा नोंदणी करून आपापले उतारे नियमित करून घ्यावेत असे आवाहनही यावेळी नागराळे यांनी केलं. यावेळी तलाठी निळकंठ खाडे, सहाय्यक सलीम सनदी, अकबर सनदी आणि वारसा नोंदणी करणारे सातबारा उताराधारक महिला पुरुष उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ती खतं पानामध्ये असतात, साठलेली असतात आणि ते पान कट करून जमिनीत घातलं तर ऊसाला आवश्यक असणारे काही खतं त्यातनं मिळतात. सिलिकॉन असेल, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, काही तुमचे माय मायक्रोन्युट्रिएंट जे काय असतील ते पण त्या पानातनं तुम्हाला मिळतात. म्हणून हे मशीन घालून पालाकुटी कशी करायचं ते देखील तिथं त्यात दाखवलं गेलेलं आहे. बारीक पालाकुटी करा आणि त्याच्यावर पाच किलो युरिया, पाच किलो सुपर फॉस्फेट आणि डिकम्पोजन टाका. ती कुजायची प्रक्रिया लगेच सुरू व्हायला लागते आणि नांगर केला की मातीत सगळं मिसळलं जातं आणि कुठल्याही पद्धतीचा त्याचा दुरुपयोग होत नाही, हे लक्षात ठेवा. आणि याच्यामुळं तुमचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी उपयुक्त होतोय. तिसरी गोष्ट, सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी ताग आणि दहीचा, ताग आणि दहीचा तुमच्या जमिनीमध्ये पेरण्याची गरज आहे आणि त्याचा उपयोग करून घेण्याच्या दृष्टीने गरज आहे. हे बघा, हे हे जे दहीचा आहे, दहीच्यात उभा पिकलाय, तुम्ही काय म्हणाल कापायला गडी मिळत नाही, अमुक नाही, रोटा.